कोणता माणूस घेतो का ज्याच्याजवळ शेती कमी आहे, एक अर्धा एकर, एका का 20 गुंठे का 40 गुंठे, हाच माणूस प्लॉट घेऊ शकतो.
हा. हा.
तर ह्याच्यात जर आता जर प्लॉट उपटायचा का आता या इथून पुढे काय घ्यायचं आणि त्या माणसानं कसं जगायचं? आता जर उपटायचं तर पुढचं काय करायचं?
कोणाकडे एकच एकर जमीन आहे, तेवढे एका एकरात प्लॉट लावेले, मग पुढे काय करायचं, पुढचे प्रश्न काय आहेत?
बर. हा, भाकरी गिकरी घेऊन जाऊ तिथं. जोपर्यंत कंपनीवर गुन्हा दाखल होत नाही आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन त्यांच्याकडनं अपडेट येत नाही, तिथं लायसन रद्द केलं तोपर्यंत माघार घ्यायची नाही.
नाही.
जर का ही कापसामध्ये फसवणूक करू शकते तरी सोयाबीनमध्ये बी करू शकते. या कंपनीचं लायसन रद्द झालं पाहिजे. शेतकऱ्यांना शेतकऱ्याचं मुंडकं मोडायचं नाही. सगळे लढू, सगळे भिडू, बर का. तुमच्यावर कुठलाच गुन्हा दाखल होणार नाही याची काळजी मी घेतो. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या वर्दडी वैराळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही दप्तरीचा कॉटन सीड प्लॉटमध्ये सध्या उभे आहे आणि माझ्या बाजूला हे शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांनी daftariagro private limited Selu, जिल्हा वर्धा या कंपनीचे सीड प्लॉट घेतले. विठ्ठलराव देशमुख हे प्रतिनिधी आहेत आणि तायडे नामक कोणतरी त्या कंपनीचे सहाय्यक आहेत किंवा त्या कंपनीचे ते पदाधिकारी आहेत. तर या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून, या सगळ्यांवर विश्वास ठेवून या लोकांनी दप्तरीचे प्लॉट घेतले. प्लॉट घेतल्यानंतर ते प्लॉट लावले, लागवड झाली, लागवडीचा खर्च, त्याच्यानंतर निंदनचा खर्च, पाळ्या दिल्या त्याला त्याचा खर्च, 2-3 फवारण्या घेतल्या त्याचा खर्च, खताचा खर्च, भर मारली त्याचा खर्च, आणि एकंदर आपल्याला बाबा स्पर्धेप्रमाणे 4-4 5-5 क्विंटल उत्पादन घ्यायचंय, 6 क्विंटल उत्पादन घ्यायचंय, 30,000 रुपये क्विंटलचा भाव आहे.
लागवड.
आपली गरिबी दूर होणार आहे, आपल्यावरच्या अडचणी आपल्याला दूर करायच्या आहेत. या हेतूने या शेतकऱ्यांनी प्लॉट लावले. आता किती किती दिवस झाले प्लॉट लावून?
आता 2 महिने झाले त्याला.
तुमचं नाव काय?
नंदकिशोर लक्ष्मण वैराळ.
नंदकिशोर लक्ष्मण वैराळ.
हा,
हा, बोला, काय काय व्यथा आहे तुमची?
हे आम्ही त्यांच्याकडून घेतला हा प्लॉट. आम्ही आता लागवड आम्ही याला 6 जूनला केलती.
हा
लागवड 6 जून झाली. आता जर पाहिली तुम्ही तारीख तर आता ऑगस्ट मध्ये महिना लागला, 2 महिने कंप्लीट झाले.
हा, 2 महिने कंप्लीट झाले.
आता ते आम्हाला म्हणतात हे प्लॉट उपटून टाका.
हा
आता हे कोणत्या गोष्टीने शक्य मान्य करावे आणि हे उपटून टाका आणि 10,000 रुपये घ्या म्हणतात. आता या आम्ही दरवर्षी याला 1 लाख म्हणजे 1,50,000 मागच्या वर्षी आम्ही काढला, याच्यावर कापूस काढला.
हा हा,
स्पर्धेबरोबर आम्ही त्या ह्याच्यात चालत राहतो.
बरोबर.
खत डोस दिला, फवारण्या केल्या, त्याच्यानंतर निंदण केलंय, त्याच्यानंतर सर्व काही केलं. आता याला पोलनची तयारी झालो, पोलन सुरू झालं ना, आता हे म्हणतात प्लॉट उपटून टाका.
हा,
हे कोणत्या गोष्टीने तुम्ही सांगा आम्हाला न्याय कुठे मिळेल?
बर. तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं एकच म्हणणं आहे की या कंपनीने आम्हाला नुकसान भरपाई द्यावा, नाही तर आमचा कापूस घ्या बस.
किती नुकसान भरपाई पाहिजे?
आम्हाला मागच्या वर्षी ज्याप्रमाणे नुकसान म्हणजे उत्पन्न झालं होतं, मागच्या वर्षी मला 1.5 लाखाचं उत्पन्न झालं होतं, तर त्या अनुषंगाने तुम्ही मला 1,20,000 द्या असं मग मागणी त्यांना.
हा, बरोबर. एकंदर सरासरी काढा, सरासरी 4 क्विंटल कापूस होतो, मग 3 चूक 12, 1,20,000 रुपये नुकसान भरपाई कंपनीनं दिलीच पाहिजे.
सरासरी काढा. हो, त्यानुसार 30 12 20,000 द्यावे पाहिजे.
तुमचं काय मत आहे?
तेच मत आहे.
आणि नाही दिली कंपनीनं तर काय करणार?
कंपनीवर केस करू.
कशी?
कशी आता ते काहीतरी त्याला प्रोसेस असेल ना.
तुम्ही लढायला तयार आहे का?
100%.
कारण की मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना संपर्क करतोय तर ते मान टाकतायत, ते म्हणतात आम्हाला 10,000 रुपये ठीक झाले.
नाही नाही, कस काय 10,000 रुपये ठीक आहे.
ठीक आहे, 10,000 रुपये ठीक आहे.
10,000ची भरपाई नाही, 10,000ची भरपाई पुरणारच नाही ना.
हा, 15,000 तर खर्च झालाय आपल्याला त्याच्यात.
शेतकऱ्यांनी एवढे कष्ट केले, लावलेले 15,000चा 20 ते 25,000 रुपये खर्च झाला.
25,000 रुपये खर्च आला.
आता पोलन चालू झालं, पोलन करायच्या बाबतीत आता ते कापूस उपटून टाकायला सांगायला लागले.
हा
आता उपटल्यावर कसं जमणार?
बर, बरोबर आहे. आणि पुढचं पीक कुठलं लावणार?
पुढचं कोणतंच पीक येऊ शकत नाही, आता जमीन पडीत राहतील.
पडीक राहते वर्ष राह.
मग वर्ष वाया चाललं, मेहनत चालली, कोणाकडे एकच एकर जमीन आहे, तेवढे एका एकरात प्लॉट लावेले, मग पुढं काय करायचं?
बर बर,
पुढचे प्रश्न काय आहेत?
हा हा, तुम्हाला बोलायचंय?
आता हे प्लॉट उपटून करायचं काय आम्ही?
हा
आता सध्या तर म्हणजे प्लॉट तसं करायचे करायचे टाईम आलेला आहे आणि आता हे म्हणतात की उपटून टाका तुम्ही प्लॉट आणि 10,000 रुपये घ्या.
हा,
10,000 रुपये कोणत्या कारणाने घेणार आम्ही आता हे?
मग आपल्याला 1,20,000 रुपयेच घ्यायचे त्यांच्याकडनं.
नाही नाही, हो, 1,20,000 रुपये आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजेतच.
मग आता सगळे जण येणार आहे का?
हो,
100% 100%.
कुठं जायचं आपल्याला?
तुम्ही जिथं म्हणसाल तिथं ते यायला तयार आहे.
आपल्याला जायचं बुलढाण्याला.
हो, काय हरकत
बुलढाणा. लगेच 2-4 गाड्या
मनोज कुमार ढगे नावाचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत. वकील वकील काय करायचं आपल्याला?
नाही.
कशाला काय काम आहे?
व्यवस्था आहे ना आपली, हे राज्य शेतकऱ्यांचं आहे, हा देश कृषी प्रधान आहे.
हो हो.
त्या ढगेंना सांगायचं भाकरी गिकरी घेऊन जाऊ तिथं,
हा,
हो.
जोपर्यंत कंपनीवर गुन्हा दाखल होत नाही आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन त्यांच्याकडनं अपडेट येत नाही, तिथं लायसन रद्द केलं तोपर्यंत माघार घ्यायची
चटणी भाकर आपले.
नाही
नाही. आपण मॅनेज होणारा माणूस नाही.
नाही.
तळमळे म्हणून इथं आलोय आणि आपल्याला त्या कंपनीकडनं 1 लाखाच्या वरतीच नुकसान भरपाई घ्यायची, 1 लाखाच्या वरतीच.
हो ना, हो ना. नुकसान भरपाई, नुकसान भरपाई लागत. हो
भले आम्हाला 25,000 भाव दिला चालतो, पण प्लॉट ठेवा.
हो
फार झालं.
हो, चालेल.
हो.
नाही, प्लॉट उपटत नाही आम्ही.
चालतं, प्लॉट उपटायचं.
शेतकऱ्यामध्ये माणुसकी आहे.
हो
ठीक आहे, तुम्ही जर डब घ्यायला आले असाल तर 5,000 रुपये भाव कमी द्या, 25,000 रुपये भाव द्या, पण प्लॉट उपटणार नाही.
हो, नाही,
आणि तुम्हाला जर वाटत असेल की बा अग्रीमेंट करेल नाही तर हा कापूस आणि ती कंपनी जाळल्याशिवाय आम्ही तर शेतकऱ्याची अवलाद नाही.
थांबणार नाही.
बरोबर?
हो सगळे सहमत आहे.
सगळे सहमत आहे? आता त्या दप्तरी हा व्हिडिओ 100% पाहत असेल तर दप्तरीच्या मालकाला किंवा MD भिमडीचे लोक आहेत त्यांना सांगतो, जवळपास 3.5 3.75 लाख फॉलोअर आहेत, मोठ्या प्रमाणात विदर्भ मराठवाड्यातले सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरीच आहेत आणि दप्तरीचे मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या सीड पॅकिंग आहेत त्यांचे.
हो हो हो
जर त्यांनी इथं जर शेतकऱ्यांची फसवणूक केली तर आपण त्यांची कंपनीच मातीत घालू की शेतकऱ्यांनी समजा आज शेतकरी आपली जाते, बरोबर, आज तुमची फसवणूक होतीये, मी आलेलो आहे, बरोबर, उद्या यायच्याच दप्तरी मग आपल्या सोयाबीनची फसवणूक केली, तुम्ही यायला पाहिजे, बरोबर.
हो, 100%.
हा, मग जर का ही कापसामध्ये फसवणूक करू शकते तरी सोयाबीनमध्ये बी करू शकते. या कंपनीचं लायसन रद्द झालं पाहिजे आणि या कंपनीचा कुठलाच प्रोडक्ट, कुठल्याच बियाणं, कुठलाच प्लॉटिंग विकल्या गेलं पाहिजे नाही.
विकल्या गेला नाही, चालला नाही पाहिजे.
सन्माननीय बच्चू कडू साहेब यांच्याशी माझं काल फोनवर बोलणं झालंय, ते म्हणे तू शेतकऱ्यांना घेऊन पुढची कारवाई कर.
चालतंय.
मी तुमच्या सोबत आहे, शेतकरी संघटना सुद्धा आपल्या सोबत आहे, सगळे आपण सोबत आहोत. त्याच्यामुळे अनेक शेतकरी असा विचार करतायत की बाबा मला 10,000 घ्यायचे आणि हे जायचं, तर त्याला म्हणा तू तुपले 10,000 घे आणि उपटून टाक, आम्ही उपटणार नाही.
काही काम नाही.
बरोबर? खर्च झालाय, हा
10,000 कुठं आवरलंय?
10,000 कसं आवरला?
हा बस,
तीन तीन झाल्या खता झाल्या, तीन फवारणी झाल्या आणि ते आवताचे 1000 रुपये एकर आवत आणाले.
हा बोला.
या प्लॉट एक कोणता माणूस घेतो का ज्याच्याजवळ शेती कमी आहे, एक अर्धा एकर, एका का 20 गुंठे का 40 गुंठे, हाच माणूस प्लॉट घेऊ शकतो.
हा हा
तर ह्याच्यात जर आता जर प्लॉट उपटायचा का आता या इथून पुढं काय घ्यायचं आणि त्या माणसानं कसं जगायचं? आता जर उपटायचं तर पुढचं काय करायचं, कशावर जगायचं?
हा
एक 12 महिने का 2 वर्ष कशासाठी जगायचं? आताच एक माणूस एक वर्ष माणूस रिवर्स आला याच्यामध्ये
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर.
की या उपटून काय आता खायचं काय?
या वर्षी खायचं.
प्लॉट कोणता मोठा शेतकरी घेऊ शकत नाही ना, एक छोटा शेतकरी घेतो ना की बा याच्याजवळ 20 गुंठे का 25 गुंठे, मोठा मोठा शेतकरी घेतच नाही प्लॉट.
हा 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 हा.
त्याच्याकरता हे काहीतरी याला यांना बी शासनाला मग याच्यात करायला पाहिजे. आपल्याला आंदोलन
शासन 100% याच्यात लक्ष घालल. आपण आता आपला हा व्हिडिओ झाला की आपली मीटिंग होईल आज दुपारून किंवा आता जाता जाता ते जागदरीच्या शेतकऱ्यांना बोलतो, मला वाटतं दुपारून ते भरोसे शेतकऱ्यांना बोलतो. आपण जवळ 100 लोक होते, 100 लोक गोदड्या भाकरी घेऊन जाऊन डायरेक्ट कृषी अधिकारी कार्यालय, जिल्हा कृषी अधिकारी, तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्याकडे जायचं नाही आणि कंपनीला वेळ देऊन झालाय. मी 4-5 दिवसापूर्वी कुठल्याच कंपनीचं नाव न घेता एक व्हिडिओ केला होता की बा अशा पद्धतीने जर करायचा असाल तर तुमच्या बोकांडी आम्ही बसल्याशिवाय राहणार नाही. तो व्हिडिओ त्या कंपनीपर्यंत गेला, त्यांनी त्याच्यावर काहीच दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आपण या दप्तरीचं नाव घेऊन व्हिडिओ केला, त्याची दखल घेतली नाही. काल त्यांनी ते फरमान दिलं 10,000चं, त्याच्यावर सुद्धा आपण काल संध्याकाळी व्हिडिओ केलेला आहे, त्याची त्यांनी दखल घेतलेली नाही. मला असं वाटतं की आता कंपनी आणि त्याच्या साहेबासोबत चर्चा करू नये, बरोबर?
बरोबर.
तुमच्यातल्या एखाद्या व्यक्तीला कदाचित म्हणाल तुमचा वरचा एखादा अधिकारी किंवा तुला 50 देतो आणि बाकीच्या 10 मध्ये सलटव, तर तसं जमणार नाही.
नाही नाही, तसं नाही जमणार.
शेतकऱ्यानं शेतकऱ्याचं मुंडकं मोडायचं नाही.
नाही
काही काम नाही ते.
सगळे लढू, सगळे भिडू, बर का?
सगळे
तुमच्यावर कुठलाच गुन्हा दाखल होणार नाही याची काळजी मी घेतो. बर, हा हा, आपण आपल्या हक्कासाठी लढू राहिलो,
झाला तरी काही अडचण नाही त्याला, काही अडचण नाही. इथं राहायचं तिथं राहू.
हक्कासाठी लढालो ना आपण, आपल्या हक्कासाठी लढालो.
बरोबर? हा हा, आता आपल्याला मारायचं नाही, ज्याच्यामुळं मारायची वेळ आली त्याला मारून मारायचं, हे लक्षात घ्या.
बरोबर.
त्यामुळे आता लढायला तयार आहे, मोठ्यानं हो बोला. सगळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयावर येणार, ताकदीनं लढणार. जय जवान, जय किसान. चला, धन्यवाद.